सारूळ गावात सात जणांच्या घरी अवैध जिलेटिनचा साठा आढळल्याने खळबळ उडाली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे वाढीवरे पोलिसांनी सारूळ गावात सात ठिकाणी छापा टाकून अवैधरित्या साठवलेला जिलेटिनचा साठा जप्त केला आहे. एक सप्टेंबर रोजी सारूळ गावात वाढीवरे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या पथकाने श्वान पथक, बॉम्ब शोधक आणि नाशक पथक यांच्यासह सारूळ गावात छापा टाकला. यावेळी गोरख बाजीराव ढगे वय चौतीस, विकास नवले, ओंकार कैलास नवले वय तेवीस, दीपक दशरथ क्षीरसागर वय बत्तीस, गौरव मोहन नवले वय बत्तीस, अमित अजमेरा आणि कोठावदे यांच्या घरी जिलेटिनच्या कांड्यांनी भरलेला बॉक्स आणि डिटोनेटर मिळून आला. या साठ्याचा विस्फोट होऊन स्वतःसह इतरांचा जीव धोक्यात येईल हे माहीत असताना सुद्धा त्यांनी अमोनियम नायट्रेटयुक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले बॉक्स आणि डिटोनेटर निष्काळजीपणे ठेवलेले आढळले. हा साठा ठेवण्याचा त्यांच्याकडे कोणताही परवाना नव्हता. या आरोपींविरुद्ध वाढेवरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या ताब्यातून एकोणपन्नास बॉक्समध्ये भरलेल्या सहा हजार एकशे पंचवीस जिलेटिनच्या कांड्या, दोन हजार दोनशे इलेक्ट्रिक डिटोनेटर, एकशे पन्नास मीटर वायर असा एकूण पंच्याण्णव हजार सातशे पन्नास रुपयांचा साठा जप्त करण्यात आला आहे. या सर्व आरोपींना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे करत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.